आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं आहे त्या संविधानामध्ये काळे झेंडे दाखवणे तुम्हाला दाखवायचे झेंडे दाखवा ना तुम्ही साईडला उभे राहून झेंडे दाखवा निषेध करा परंतु दगडं उचलण्यापर्यंत ते बी पोलिसच्या देखता पोलीसच्या समोर एक जणांनी दगड उचललेला तुम्ही पाहिला म्हणजे दगडं उचलण्यापर्यंत मजल या लोकांची जाते आणि क्लिअर कट लक्षात येत आहे की इथलं पोलीस आणि हे जे कोणी गुंड लोक आहेत पुढं आले लोक किती आहेत तीन चार चारच्यावरती कोणी ना माणूस नाही परळीमध्ये जे दहा ते बारा जण लोक होते पोलिसांनी उचलायला सुरुवात केली तर दोन राहिले परंतु म्हणजे यांची वागणूक कशी आहे माजी पालकमंत्री यांच्या या राज्यामध्ये म्हणजे यांच्या या भागामध्ये दुसरे आणखी एक मंत्री त्यांच्या भागामध्ये लोक कशा पद्धतीने वागतात हां एक जबाबदार लोकप्रतिनिधी पाच टर्म आमदार निवडून आलेला मी राज्यमंत्री राहिलेला माझ्या गाडीच्या समोर अशा पद्धतीचे पोरकटपणाचे लक्षणं बरं का दगडं उचलणे आता मारणार आहेत का दगडं खरंच दगड मारणार आहेत का दगड मारणार नाही काय नाही फक्त लोकांच्या पुढं आम्ही यांच्यासाठी काहीतरी दाख करतो असं दाखवण्यासाठीची ही स्पर्धा आहे आणि ही गुंडगिरी ही दहशत ही संपविण्यासाठीच मी राजकारणामध्ये आता उतरलेलो आहे आणि आणखी आता यांचे तर खुलाशावर खुलासे आता झिरेवाडीचं एक प्रकरण माझ्याकडं आलं आहे ते कृषी विद्यालय का काय आणलं आहे ना सोयाबीन हे ते त्याचंसुद्धा बरंचसं काही मटेरियल माझ्याकडे आलं आहे ते उद्या आला ते पण ओपन होईल हे स्वतःचं आणि हे सिरसाळा जे आहे या गावाचं मी अनेक वेळा नाव घेतलेलं आहे की इथं मार्केट कमिटीनं चुकीच्या ठिकाणी गाळ्याचं बांधकाम केलेलं आहे गायरानावरती मार्केटला दिलेली जागा एकदम पाठीमागे आहे आणि जे गाळे बांधकाम आहे कदाचित हे जे रस्त्यावर आलेले आहेत हे बहुतेक गाळे बा धारक किंवा त्याचे लाभार्थी असावेत किंवा इलिगल ईट भट्टीवाले असाव्यात पण दुसरीकडे पाटलांची काय प्रतिक्रिया आली की सुरेश देसाई यांनी आमदारकीचा राजीनामा देऊन मराठा सा। समाजाच्या संघर्षासाठी मैदानात उतरावा ते आमचं दैवत आहे दैवतावरती मी काहीही बोलणार नाही ना एकंदरीत तुम्ही वारंवार गायरानचा शिर्षा यातून उल्लेख केलेला आहे तेच हे लोक असतील का असं वाटत हे बघा गायरान जमिनीचं मला बाकीच्या काय ना देणं घ्यानं देणार गायरान माफिया बाजूला राहिले परंतु हे जे मार्केट कमिटीचं ज्याच्यावरती स्वर्गीय पंडितांनाचं नाव दिलं आहे ते जे गाळे बांधकाम केलेलं आहे मला वाटतं तीन वर्षापासून तसंच बांधून आहे त्याचं उद्घाटन तुम्ही का करत नाहीत करून दाखवा म्हणा उद्घाटन करू शकत नाहीत कारण ते गायरान जमिनीत आहे आणि सुप्रीम कोर्टाचे नागप्पा गोंडप्पा विषप्पा या बाबतीमध्ये आणि चा पंजाबच्या एका ग्रामपंचायतीच्या बाबतीमध्ये अतिशय कडक सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे त्या सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरचं हे उल्लंघन आहे अजून एक प्रश्न की तुम्ही वारंवार उल्लेख करत सदस्यांचे अतिक्रमणात आहेत असं सुद्धा उल्लेख चौदा का काय लोकांच्या अतिक्रमणात घर सदस्यापैकी सतरापैकी चौदा सतरापैकी चौदा सदस्य गायरान जमिनीचे आहेत हा बहुमत आहे त्यांचं गायरान जमिनीवाल्यांचं बहुमत आहे आणि बहुतेक हे गायरान जमिनीवाले काही लोक असावे नाही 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 आष्टीला यायचं आम्ही आष्टीला आल्याच्या नंतर काळे झेंडे दाखवू परंतु रस्त्याच्या कडीला बाजूला उभं राहून असं गाड्याला आडवा जाऊन नाही बरं का लोकशाही मार्गाने काळे झेंडे दाखवू हे लोक ठोक जाता है। ही तुमची लोकशाही नाही ठोकशाहीच्या मार्गाने तुम्ही जाताय परंतु ही ठोकशाही टिकत नसती आता निमी अर्धी ठोकशाही जेलात गेली तरी सुद्धा यांना कळाना मानल्यावर मग काय करावं हो। परळी पोलीसवाल्यांनी त्यांना तिथं पाबंद केलेलं आहे आता बघतो मी कोण कोणाला पाबंद करतायत मग दहा बारा होते त्यातले दोन सापडली आता मला वाटतं दोन का तीनच होती ते सुद्धा पोलिसांना गाडीत घालता येणार अशा पद्धती